हॅलो फ्रेंड्स, आज आपण पनीर बनवणार आहोत. त्यासाठी आपण सुरुवातीला एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. तो आता आपण थोडंसं तेल घालून भाजून घ्यायचा आहे छान सोनेरी रंग होईपर्यंत. सोनेरी रंग होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे. एक मोठा टोमॅटो आपण कट करून ठेवलेला आहे, त्याची आपण पेस्ट बनवणार आहोत. आणि कांदा पण छान सोनेरी रंगाचा झाल्यानंतर थंड करून कांद्याची सुद्धा पेस्ट करायची आहे आपल्याला. पनीरचे तुकडे आपण कट करून ठेवलेले आहेत चांगले, ते सुद्धा नंतर तेलामध्ये आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. आणि सुहाना ग्रेव्ही मसाला मिळतो, तो आपण वापरणार आहोत. पनीरचे तुकडे आपण फ्राय करून घेतलेले आहेत. आलं लसूणची पेस्ट, टोमॅटोची प्युरी, टोमॅटोची पेस्ट केलेली आहे. भाजलेला कांदा आपण त्याचीसुद्धा पेस्ट करून घेतलेली आहे. ग्रेव्ही मसाला, पनीर ग्रेव्ही मसाला आहे हा, तो सुद्धा तयार केलेला आहे. लाल तिखट, कांदा लसूण मसाला आहे हा, हळद आणि मीठ, ही सर्व आपण तयारी आता करून ठेवलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. कढई गरम केलेली आहे आपण, त्यामध्ये आता फोडणीसाठी तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं का त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट सुरुवातीला तळून घेणार आहोत. तेल सुटेपर्यंत आलं लसूणची पेस्ट तळून घ्यायची आहे. आलं लसूणची पेस्ट छान तळली का आपण कांदा लसूण मसाला, हळद, मीठ घालणार आहोत.
मसाले तळताना गॅस कमी ठेवायचा आहे आणि लगेच त्यामध्ये टोमॅटो प्युरी घालायची आहे, म्हणजे लाल तिखट हे होत नाही. हां, टोमॅटोची प्युरी आपण घातलेली आहे, ती पण फ्राय करून घ्यायची आहे. हे सर्व साहित्य तेल सुटेपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे छान. आपण कांद्याची पेस्टसुद्धा करून ठेवलेली आहे, एक वाटी आहे ती, तीसुद्धा आपण यामध्ये आता घालणार आहोत. थोडंसं टोमॅटोची प्युरी आपण तळून घ्यायची आहे, कारण टोमॅटो कच्चा होता. आता कांद्याची पेस्ट, भाजलेला कांदा होता तो बारीक करून ठेवला होता आपण, तो घातलेला आहे. कच्चा कां कच्चा कांदाही तुम्ही घालू शकता, पण त्याचा थोडासा वास उग्र येतो, त्यामुळे आपण थोडा परतून घेतलेला आहे कांदा सोनेरी रंगावर आणि तो आपण घातलेला आहे. आपण जो विकतचा पनीर ग्रेव्ही मसाला आणला होता तो आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आपण डायरेक्ट तो असा ॲड करायचा नसतो, <clears throat> त्यामध्ये थोडंसं दूध घालून पेस्ट बनवून घ्यायची त्याची आणि नंतर फोडणीला टाकायचा. मसाला ग्रेव्ही आपण आता घालूया. हे सर्व आपण तेल सुटेपर्यंत फ्राय करायचं आहे. छान फ्राय झाल्यानंतर तेल सुटलेलं आपल्याला दिसतं बघा.
सर्व ग्रेव्ही छान आपल्या तळलेले आहे, छान तेल सुटलेले आहे. यामध्ये आपण फ्राय केलेले पनीरचे तुकडे आता यामध्ये घालायचे आहेत आणि थोडेसे परतून घ्यायचे. आणि मी कोमट पाणी करून ठेवलं होतं, खूप गरम नाही, कोमट पाणी होतं, ते आता आपण यामध्ये ॲड करून घेऊया. तुम्हाला लागेल तेवढं तुम्ही पाणी घालू शकता, पण जास्त पातळ छान नाही वाटत, त्यामुळं मीडियम ग्रेव्ही झाली पाहिजे. सुरुवातीला थोडंसं जास्त घालायचं, म्हणजे दहा मिनटं आपण आता ही भाजी उकळू देणार आहोत, त्यामुळे थोडासा घट्टसरपणा नंतर येतोच. आता दहा मिनटं आपण हिला शिजू देऊया. छान अशी उकळी आता याला सुटत आहे. मंद आचेवर आपल्याला आता हे शिजू द्यायचं आहे. छान अशी उकळी फुटलेली आहे आता आपल्या पनीर भाजीला. मस्त रेस्टॉरंटसारखी चव येते. अशा प्रकारे तुम्ही नक्कीच करून पहा. छान अशी उकळी फुटलेली आहे. दहा मिनटं झालेले आहेत आता आपले. घट्टसरपणा आलेला आहे आपल्या भाजीला.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा.
हे बघा पप्पा, मी आपलं आपलं केलं. हे बघा पप्पा, आपलं.
हे बघा आता किती छान आपली पनीर भाजी झालेली आहे. रेस्टॉरंटसारखं मसाला पनीर आपलं तयार झालेलं आहे. तुम्हीही एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंट करून सांगा कसं झालं ते.